हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? <clears throat> Priya's lovely life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आवाजावरून तुम्हाला कळत असेल माझी मॉर्निंग आत्ताच झाली, निवांत उठली आहे. सुट्टी असली की कसं आपण थोडं रिलॅक्स असतो ना, आणि आता अहो पण नाही आहेत, त्याच्यामुळे असं उठल्या उठल्या चहा कर, चहा कर, चहा घे, चहा घे. तर ते स्वतः सकाळी उठतात आणि मला उठवणार, उठ उठ उठ, चहा घेऊन गप्पा करूया. बघा मी त्यांना मिस करते. एवढे दिवस कसं होतं, ते सुट्टीच्या दिवशी सकाळी जायचे पण संध्याकाळी यायचे. आता 2-3 दिवस नाही आहेत. मिस करतो ना आपण, जरी कटकट बिटकट करत असले तरीसुद्धा. आणि आता शर्मिला पण 3 दिवस नाही, तिच्या पायाचा खूपच प्रॉब्लेम झाला, तिची ट्रीटमेंट चालू आहे, ते तिचं फिजिओथेरपी, परत त्याच्यानंतर तिला ते म्हणाले तिला पण इंजेक्शन देणार आहेत ते टाचेमध्ये. तर म्हटलं ठीक आहे, मला आता सुट्टीच आहे, नशीब मला सुट्टी लागली आणि तिचा तो प्रॉब्लेम झाला नाही तर परत अवघड होतं. त्याच्यामुळे कामाच्या गाऊनवरती आहे अवतारात आणि त्यात निघायचं आहे, क्लिनिंग सगळं करायचं आहे आणि आज मला बाथरूम वगैरे पण सगळे धुवायचे, त्याच्यामुळे नंतरच मी आंघोळ करणार आहे, म्हणून हा सगळा अवतार आहे असा. तर चला स्वच्छता मोहिमेवरती निघायचं आहे. पहिल्यांदा केर काढणं. केर काढता काढता लक्षात आलं हा झाडू आता खराब झाला आहे, नवीन झाडू आणला आहे पण शर्मिला काढत नाही, कारण नवीन झाडूचा तो कचरा पडतो ना, आणि मी पण आता नाही काढला आहे. तिला म्हटलं तू काढ, तो 2-3 दिवस ते पडतं आहे, पण ती पण अशी आहे ना, जाऊ दे, कधी ना कधी एकदम ती कंटाळली की काढेल. पूर्वी ना मी सगळी कामं ना नवीन लग्न आलं स्वतःच घरातली करायची, म्हणजे केर काढणं, फरशी पुसणं, कपडे धुणं. तेव्हा मशीन पण नव्हती घरात, फ्रीज पण नव्हता, अशा जीनच्या पॅन्टा, गोदड्या, चादरी सगळं धुणं. पण नंतर नंतर मग मदतनीस आकाश झाल्यानंतर सांभाळायला वगैरे घरातली कामं करायला ठेवली. आणि हो, आता बघा योगामुळे माझा काय फायदा झाला म्हणजे मी छानपैकी आता खाली बसू शकते, काय म्हणतात ना, फ्लेक्सिबिलिटी आली आहे, नाहीतर आधी असं खाली पण बसता येत नव्हतं. चला आता ओटा स्वच्छ करून भांडी धुवून घेते आणि मग फरशी पुसायची. तर ते योगाचं सांगता सांगता मग आपल्या विषयामध्येच अर्धवट राहिला. तर सुरुवातीचा काळ कसा असतो आपला, स्ट्रगलचा असतो, सगळं घर उभं करायचं असतं, नवीन नवीन संसार असतो आणि सगळं काय आपल्याला आयतं मिळालं नसतं, आपण आपल्या हिमतीवर आपल्या कष्टावर सगळं करायचा प्रयत्न करत असतो आणि त्यावेळेला मग ती सगळी कामं आपण करत असतो, म्हणजे आपण काही ते विसरलेलं नसतो. आणि मग आता जवळजवळ लग्नाला 30 वर्ष झाली आहेत, वाटतं ना आता खूप सारं केलं, आता आपण स्वतःसाठी वेळ देऊया, स्वतःच्या आनंदासाठी काहीतरी करूया. तर त्यात पण काही लोकं नावं ठेवतात, तर त्याच्याकडे मी लक्ष देत नाही. कारण मी म्हटलं होतं हे यूट्यूबचे व्हिडिओ शॉर्ट्स करताना ना मी गाण्याचे डान्सचे करताना मिस्टरांना म्हटलं नाही करत आता, तर ते म्हणाले नाही तुझ्या आवडीचं आहे ना, तुला आवडतं तू कर, लोकांकडे लक्ष देऊ नकोस. आणि तुम्ही शिकवताच ना नृत्य नाट्य तुमच्या मुलांना, ही एक कला आहे ना. तेव्हा मी ठरवलं जोपर्यंत आपल्याला यातनं आनंद मिळतो आहे, आपल्याकडे वेळ आहे, तोपर्यंत आपण करत राहायचं, दुसऱ्याच्या सांगण्यावर बंद नाही करायचं. स्वतःला जेव्हा वाटेल ना तेव्हा मी थांबेल.
तर बघा, आता घर कसं स्वच्छ झाल्यावर किती छान वाटतं ना. आणि त्यातल्या त्यात किचन, स्वयंपाकघर जे आपल्या ती बायकांच्या काय म्हणतात ना जवळ सगळं आवरून झालं ना की ब्रेकफास्ट करायला बरं वाटतं. आणि आपण जेव्हा स्वतः काम करतो ना, एरवी तर माझी घाई असते, मी निघते, शर्मिलाच असते सगळं करायला. पण आपल्या स्वतः केल्याच्यानंतर त्याच्या घराची हे कळते की किती समाधान मिळतं आपण घर क्लीन केल्यावर, किती छान वाटतं. तर आज मी फक्त ब्रेकफास्टसाठी हे कलिंगड फ्रुट्सच खाणार आहे. म्हणजे विचार करते आता काय बनवू. आकाश गेला मॅचला, सकाळी तो गेला, मग मी मग सगळं आवरलं, म्हणून म्हटलं तो काय ब्रेकफास्टला काय येणार नाही. तर बघते, त्याला कॉल करते. तो म्हणाला होता फिश वगैरे काहीतरी बघ किंवा मी चिकन घेऊन येतो, बिर्याणी वगैरे बनवू, चपाती वगैरे तुला करायचं कंटाळा आला असेल. पण त्याला हे कुठे माहिती आहे, चपाती आणि चिकन लवकर होतं, बिर्याणी करायला खूप वेळ लागतो. आणि आता माझ्याकडे कटिंग कोण करून देणार, एरवी कसं शर्मिला असते, ती सगळं कट करते, मग मला बरं पडतं ना. तो देखते अभी क्या करना है. बघते खाली जरा राऊंड मारून येते, ते खाली उतरलेलं नाही आहे, जरा फिश काय आहे का बघून येते. <laughs> चला आता पेपर वाचते आधी मस्तपैकी. मस्त कोळंबी मला मिळाली, मोठी आहे चांगली. आकाशला कॉल केला, तो म्हणाला कोळंबी कर, चिकन नको म्हणाला. म्हटलं ठीक आहे, आता त्याचा रस्सा करेन. बिर्याणी म्हणत होता, पण बिर्याणी कुठे करत बसणार, त्याला पण तेवढाच वेळ लागतो. हा रस्सा केला की आम्हाला दोघांना दोन वेळेला पण होऊन जाईल. चला काय ऊन लागतंय, खाली उतरलं तर बापरे. कोळंबी सगळी स्वच्छ करून घेतली, कारण हे काम करायला खूप वेळ जातो. <laughs> आकाश आलाय, म्हणाला चहा हवा आहे. आम्ही सकाळपासून चहाच घेतला नाही, आज आहो नाहीत ना, त्याच्यामुळे काय चहा नाही. आता ते घरी असते तर 2-3 राऊंड झाले असते चहाचे. तर मी सकाळी काय कामातच होती, कलिंगड खाल्लं आणि आता म्हटलं त्याच्यासोबत चहा घ्यावा. मग दोघांनी मिळून आता चहा घेतला, थोडं गप्पा केला आणि आता पुन्हा मी किचनमध्ये आले. आणि बघा मोठं मोठंच कटिंग केलेलं आहे, नाहीतरी काय तेलात ते परतूनच घ्यायचं आहे, वाटप करायचं आहे ना मसाला. कांदा परतून घेतला आणि थोडे तीळ टाकले, थोडा गरम मसाला टाकला आणि मस्तपैकी आता कांदा परतायचा चाललं आहे. आता त्याच्यात टोमॅटो टाकला, लसूण, आलं, हे सगळं परतायचं चाललं आहे. आणि आता खोबरं, तर खोबरं कसं आहे माहिती आहे, मी हा जो वाटलेला मसाला माझ्याकडे असतो तोच घेतला, की हा मी करून ठेवते असा सुकं खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर. आम्हाला म्हणजे देशावरच्या लोकांना असं कालवणात टाकायला लागतो. मग आता आयत्या वेळेला मी तेच घेतलं शॉर्टकट आणि ते सगळं वाटून घेतलं. आणि आता मस्तपैकी तेलामध्ये लसणाची, कढीपत्त्याची छान अशी फोडणी दिलेली आहे आणि त्याचा तो चर आवाज येतो ना, तो मला खूप आवडतो, तुम्हाला माहिती आहे. थोडी तमालपत्र टाकलं, थोडी एक दगडफूलचा तुकडा छोटासा टाकला अगदी, आणि ते चांगलं परतते आता. आणि हे सगळं आता मसाले त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे सगळं माझा मिक्स मसाले असतात, असं एकच नसतो. आणि हे सगळं वाटलेलं वाटण टाकलं आणि ते छान असं परतून घ्यायचं आहे. एकदम सोपं आहे ती रेसिपी, काय नेहमीसारखीच आपली, पण काय आपलं काहीतरी शेअर करायचं. आणि आता त्याच्यामध्ये छान कोकम वगैरे टाकून त्याला छान शिजू द्यायचं. ते शिजायला तर थोडा वेळ लागेल, तोपर्यंत मी मस्त जाऊन बसते आता एसीमध्ये. गरम होतं आहे बाई किचनमध्ये खरंच.
सो ब्रेक घेत माझं काम चाललं आहे. छान आता कोळंबीचा रस्सा रेडी आहे, कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये. आणि आता करायचं आहे मला जिरा राईस. तर का तर डाळ रात्रीची थोडीशी शिल्लक आहे ना वरण, तर आकाश म्हणाला जिरा राईस कर. पण मी काय केलं होतं, राईस कुकरलाच लावला होता ना, त्याच्यामुळे थोडंसं तो पाणी जास्त टाकलं होतं ना, नाहीतर आधी माहीत असतं तर थोडंसं कसं त्याला सडसडीत पाहिजे ना. पण ठीक आहे म्हणाला, त्याला जिरा राईस कसाही केला तरी आवडतो. त्याच्यामुळे मी आता काय केलं, जिरा राईस बनवून घेते. तो कुकरमधलाच भाताचा डबा काढला, तो भात सगळा असा छान मोकळा करून घ्यायचा प्रयत्न केला आहे. आणि तूप टाकलं, तुपाशिवाय काय जिरा राईस होणार नाही. थोडंसं तेल टाकलं त्याच्यामध्ये. आता काय सुट्टीत काही ना काहीतरी फरमाईश अशी होतच राहणार आहे आणि मला आवडतं ते सगळं करायला, कारण नाहीतरी असं रोज घाई गडबड चपाती भाजी हेच जेवण असतं आमचं दुपारचं लंच. पण आता घरी आहे तर म्हटलं चला व्यवस्थित करावं, कारण तो पण घरी आहे. आपल्याला असं वाटतं ना मुलांसाठी काही ना काहीतरी त्यांनी मागितलं तर बनवावं. त्याच्यामुळे मी म्हटलं चल बनवून टाकते पटकन. बघा जिरा राईस तयार आहे, तो भांड्यात काढून घेतला कुकरच्या. आणि आता माझं लंच काय आहे, वरण, जिरा राईस, सलाड, कांदा, चपाती आणि कोळंबीचा रस्सा. आता ही खायचा आणि आराम करायचा. मला चांगलीच झोप लागली. आकाशने काही उठवलं नाही म्हणून त्याने खिडकी पण थोडीशीच उघडली की मी उठेन म्हणून.
चहा चहा पार्टी.
<laughs>
कोणचा फोन?
आला होता दुपारी.
कधी येणार आहे?
उद्या.
सकाळी?
नाही, उद्या संध्याकाळी. उद्याचा दिवस आहे अजून. शांतता आहे घरामध्ये, आवाजच नाही कोणाचा. तो त्याच्या रूममध्ये, मी इकडे. ते असले की कसे ते आवाज येतात ना, त्याला आवाज येतात, मला आवाज येतात, काहीतरी बोलतात. काय बोलणार आता, कामं करायची मग आपल्या आपल्या रूममध्ये येऊन बसायचा, थोड्या गप्पा मारायचा. तिघांपैकी एक जरी नसलं ना तरी बोर होतं. मी नसेल तरी प्रॉब्लेम होतो, हा नसला ना तरी प्रॉब्लेम होतो. मध्ये हा नव्हता 2 महिने, तेव्हा पण असंच व्हायचं. म्हणजे त्याचं बोलणं जास्त नसतं, पण वावर असतो ना, आपल्याला एक लक्षात असतं ना हा आहे इथे, मग मध्ये मध्ये आवाज देणं होतं ना. मी आता जाऊन येते जरा मार्केटमध्ये, राऊंड मारून येते. घरीच आहेस ना? आता मस्तपैकी मार्केटमध्ये राऊंड मारून येते. घरात बसून पण कंटाळा आला आहे आणि तेवढंच वॉक पण होईल आणि कामं पण आहेत थोडीशी. ही मी साडी घेतली होती, तर आता त्याच्यावरती ब्लाऊज शिवायचं आहे. हे बघा, ब्लाऊज शिवून आल्यावरच कळेल. आणि काय झालं माहिती आहे का, त्या दिवशी हा माझं मी ज्या साडीचा कॉटसेट शिवला होता ना, ते ना इस्त्री काय काय प्रॉब्लेम झाला काय कळतच नाही. आणि ते इथे चिकटले आणि हाताचं असं काहीतरी, हे बघा ना, हे जळलंच. आता ह्याचं काय करणार, एवढं चांगलं खाली पॅन्ट चांगली आहे, सगळं चांगलं आहे. त्याला विचारते काय करता येईल का नाही, तर याचं मग स्लीवलेस करावं लागेल. त्यासाठी वेगळं काय कळणार नाही, कारण त्याला काय करून रफू पण करून चालणार नाही. अगदी समोरच झालं आहे तो कपडा, किंवा असं काय शॉर्ट करता येते का बघते आता, विचारते जुगाड काय करता येते का.
चहा वगैरे घेऊन झालं, स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही. चपात्या काय मी आल्यावर गरम गरम करेन दोघांपुरत्या. भाजी तर म्हणजे कोळंबीचा रस्सा आहेच. असं संध्याकाळी बाहेर पडलं ना की भारी वाटतं, म्हणजे ते चालणं, ते आजूबाजूला बघणं, ते मार्केट, तिथे जाऊन आलं की थोडं फ्रेश होतं. तर मी आता आली आहे टेलरकडे आमच्या, प्रिन्सेस ब्युटिक. मी तुम्हाला म्हटलं ना की एकाच टेलरकडे कपडे द्यायचे म्हणजे त्यांना आपलं आवड निवड सगळं कळतं. तर असा आपला एक खास टेलर किंवा मास्टर असायलाच हवा. तर मी नेहमी यांच्याकडेच कपडे शिवते, जे पण काय असेल ते, वर्षानुवर्ष, जवळजवळ बरेच 10 एक वर्ष झाली असेल. तर आता ह्या कॉटसेटचा जो वरचा टॉप आहे, काय जुगाड करायचं आहे त्यांचं विचारायचं चाललं आहे. आणि मी त्यांना म्हटलं की जर जमलं तर करा, अदरवाईज बघूया. गेला, कारण तो हाताच्या इथेच नाही, तर त्यांनी मला दाखवलं चेस्टच्या इथे पण थोडंसं एक जळलं आहे, ते स्पॉट आहे, बघूया मग आता. तर बाकीचे पण दोन ब्लाऊजची डिझाईन कशी करायची याच्याबद्दल त्यांच्याशी बोलणं केलं. कधी कधी ते मला सुचवतात, कधी मी त्यांना सांगते. ह्या साडीवर आजचे जे आहे ना त्याच्यावर त्यांनी मला एक डिझाईनचा ब्लाऊज दाखवला त्यांनी शिवलेला, तो मला आवडला, म्हटलं तो असाच शिवा म्हणून. आता तिथून आले मी कॉस्मेटिक्सच्या दुकानात, तर मला काही वस्तू हव्या होत्या, त्या मी तिथे घेतल्या. आणि असंच काय काय घेत घेत shopping करत करत घरी आले. 8:15 झाले, 1.5-1.75 तास तरी गेला. राऊंड पण झाला, shopping पण झाली, टाइमपास झाला, घामाघूम झाले, कारण राऊंड चांगला मोठा झाला. काय काय आणलं माहिती आहे का? मी हेअर कलर आणला. केस खूपच ग्रे झालेत आणि माझा कलर संपला होता, तर मी कलर घेऊन आली आहे लॉरियलचा, म्हणजे टचअपसाठी. बाकी मग एरवी मी जेव्हा काय म्हणतात ना, कुठे जायचं असेल काय असेल तर पार्लरमध्येच करते, म्हणजे क्राऊन सेक्शन वगैरे असं. आणि मग एकदा वर्षातनं ग्लोबल करते, पण असं थोडा थोडासाठी मग असं लागतो टचअपला. त्याच्यानंतर हे कॉम्पॅक्ट पावडर आणली, ती पण संपली होती. लिपस्टिक आणली एक, नेलपेंट आणली, मिरर आणलं. हा माझा फुटला होता, तो लागतो ना असा मागे पुढे बघायला, <laughs> त्याच्यासाठी हे आणलं आहे. किती दिवस झालं तो नव्हता. हां, आणि काय आणलं आणलं ना, काय काय क्लिप्स आणले, हे बनाना क्लिप्स. आणि आमच्या इथे न्यू रूप कलेक्शन, तिथे मी इथं हे सगळं कॉस्मेटिक्स, ज्वेलरी वगैरे आर्टिफिशियल सगळं मिळतं छान. आणि मी काहीतरी आणलं होतं, ते कुठे गेलं? बॅगेत टाकलं आहे. कानातले, कानातल्यांचं स्ट्रीट shopping आहे बरं का, पण मला ते खूप आवडले. ह्या पर्पल असं त्याला हे आहे आणि खाली असे लटकते. तर माझ्याकडे ड्रेस आहे ना तो कॉट सेट पर्पल, तो मला आठवला, म्हटलं चला आपण हे घेऊन टाकूया. आणि दुसरं म्हणजे हे लोफर्स आणले. माझ्याकडे काय म्हणतात ना, नव्हते आणि मला आवडतं हे असे शूज वगैरे, हे लोफर्स. तर हे कसं पायाला कम्फर्टेबल पण असतं आणि पटकन घातले की निघता येतं. तर हे हे आणलेत. आणि माझी साईज खूप छोटी आहे ना, त्याच्यामुळे मिळण्यासाठी एक ठरलेलं दुकान आहे, तिथेच जावं लागतं. आणि माझे पाय कसे खूप लहान आणि पातळ आहेत, त्याच्यामुळे माझी साईज प्रत्येक ठिकाणी मिळत नाही. त्याच्यामुळे हे शूज फॅशन म्हणून आमच्या इथे आहे, तिथेच <laughs> माझी चप्पल माझ्या पायाचे सगळे मिळतात. म्हणजे त्यांना माहिती आहे, तर ते साईज वगैरे आणून ठेवतात किंवा कुठून पण आणून देतात. असं असतं, ज्यांचे पाय लहान असतात ना त्यांना खूप प्रॉब्लेम असतो. मला खूप छान छान स्टाईलचे चप्पल घालावेसे वाटतात, पण माझ्याकडे तसे साईजचा प्रॉब्लेम असल्यामुळे मिळत नाहीत ना. तर हे कसं आपलं पटकन ड्रेसवर, जीन्सवर सगळीकडे चालतं. तर अशी झालेली आजची खरेदी. तर याच नोटवरती आजचा व्हिडिओ एंड करते आणि गप्पा पण संपवते. आणि आता भेटूया आपण परत. आता मला चपात्या करायच्या. तर ज्यांनी कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा असेच या गप्पांच्या कट्ट्यावर. बाय.